नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांनी गुंतवणूक करताना अनुभवी लोकांचा सल्ला घेतल्यास भविष्यात फायदा होऊ शकतो. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास प्रतिकूल परिस्थिती आपोआप सामान्य होईल. आज तुमच्या काही योजनांच्या अंमलबजावणीत काही अडथळे येतील. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त यामुळे चिंता राहील. युवकांनी लाभ मिळवण्यासाठी चुकीच्या मार्गाचा अवलंब करू नये. आपल्या क्षमता आणि क्षमतांवर विश्वास ठेवा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीचे लोकांना वरिष्ठांचा सहवास मिळेल. तुमच्या विचारधारेत सकारात्मक बदल होईल. व्यावहारिक विचार केल्याने तुम्हाला कोणताही निर्णय घेण्यात आराम वाटेल. वित्तविषयक कामात तुमच्या प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम होतील. आज तुम्हाला वाहन किंवा कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूचे नुकसान झाल्यास मोठा खर्च होऊ शकतो. प्रतिकूल परिस्थितीला संयम आणि संयमाने हाताळा. राग यासारख्या प्रसंगांपासून दूर राहा. शेजाऱ्यांशी संबंधात मतभेद निर्माण होऊ देऊ नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीचे लोकांची काही प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हालाही खूप मेहनत करावी लागेल. तुमची सकारात्मक आणि संतुलित विचारसरणी तुम्हाला नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण करण्यात मदत करेल. सामाजिक कार्यात तुमचे योग्य योगदान राहील. आज तुम्ही जवळच्या नातेवाईकाला मदत करण्यापूर्वी तुमचे बजेट लक्षात ठेवा. कोणाशीही भांडण होणार नाही याची विशेष काळजी घ्या. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना भविष्याशी संबंधित महत्त्वाच्या योजना आखता येतील. आनंददायी कार्यात वेळ घालवल्याने मानसिक आणि आध्यात्मिक शांती मिळेल. नियोजनानुसार बहुतांश कामे पूर्ण होतील. मालमत्तेशी संबंधित खरेदी विक्रीची कामे पूर्ण होऊ शकतात. आज तुम्ही कोणालाही बोलताना कडू शब्द वापरणे टाळा. गोष्टी शांततेने व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक मित्रांच्या सल्ल्यावर विश्वास ठेवू नका आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना मालमत्ता खरेदी करायची असेल तर हे स्वप्न आज पूर्ण होऊ शकते. तुम्हाला तुमच्या पालकांचे पूर्ण सहकार्य आणि आशीर्वाद मिळेल. आज तुम्ही रिअल इस्टेटशी संबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी त्याची कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. प्रवासात अनोळखी लोकांच्या संपर्कात येऊ नका, अन्यथा तुम्ही अडचणीत येऊ शकता. कोणताही निर्णय घाई न करता संयमाने घ्या, फायदेशीर परिणाम मिळतील. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस सामान्य असेल, परंतु कठोर परिश्रमाने परिस्थिती अनुकूल होईल. आज तुम्ही जमीन आणि मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका. यावेळी सामाजिक व राजकीय कार्यापासून थोडे अंतर ठेवा. यातून वेळ वाया घालवण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही. फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याची ही वेळ आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी सामाजिक आणि राजकीय कार्यांपासून अंतर ठेवा. वेळ वाईट असेल. मनाने न घेता मनाने निर्णय घ्या. जुने उधारीचे पैसेही आज मिळू शकतात. आज तुम्ही अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करताना काळजी घ्या. खर्चावर नियंत्रण ठेवा. यामुळे तुमची आर्थिक व्यवस्था सुधारेल. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यास करताना एकाग्रतेची कमतरता असेल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांनी आपल्या क्षमता आणि क्षमतांवर विश्वास ठेवा. यामुळे तुम्हाला कोणताही निर्णय घेताना आराम वाटेल. घराच्या देखभालीसाठी एखादी योजना सुरू असेल तर ती अंमलात आणणे फायदेशीर ठरेल. जवळच्या नातेवाईकाची प्रलंबित कामे तुमच्या प्रयत्नातून मार्गी लागतील. आज काही वस्तू खरेदी करताना तुमची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे पालन करणे फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. धनु राशी. आज या राशीचे लोकांना एखाद्या नातेवाईकासोबत सुरू असलेले मतभेद सोडवण्याचे तुमचे प्रयत्न बऱ्याच अंशी यशस्वी होतील. तुम्ही तणावात न पडता तुमच्या वैयक्तिक कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. आज तुम्हाला अचानक काही खर्च उद्भवतील, ज्यातून वजावटही शक्य होणार नाही. इतरांच्या कामात हस्तक्षेप केल्याने समस्या निर्माण होऊ शकतात आणि तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष न देता आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले होईल.
आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस अनेक प्रकारच्या संधी मिळतील. याचा योग्य फायदा घेण्याची गरज आहे. तुमच्या कामात पूर्णपणे गुंतून राहा. लाभ मिळेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. कुटुंबासोबत मनोरंजनाचे कार्यक्रमही केले जातील. आज तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च किंवा गुंतवणूक करू नका. जर तुम्ही कर्ज किंवा कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांशी स्वतःच्या ध्येयाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करा. यश मिळेल. माहितीपूर्ण पुस्तके वाचण्यात वेळ जाईल. तुम्हाला आध्यात्मिक आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. आज तुम्ही नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे संशोधन पूर्ण करा. आर्थिक स्थिती कमकुवत राहू शकते. घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक संबंधांमध्ये मोठे निर्णय घेण्यास उशीर करू नका. सर्व काही व्यवस्थितपणे पूर्ण केले जाईल. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार कामात यश मिळू शकते. आज मित्र किंवा नातेवाईकाची नकारात्मक चर्चा तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकते. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि कामात मग्न राहा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.